ज्येष्ठ नागरिकांसाठी एक मोठी बातमी आहे. सासू सासऱ्यांची काळजी घेण्यासाठी आता सून आणि जावई देखील जबाबदार असणार आहेत. मोदी सरकारनं हा नवीन कायदा अंमलात आणलाय. ज्येष्ठ नागरिकांच्या हितांचं रक्षण आणि त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारनं जुन्या कायद्यामध्ये महत्वाचे बदल केले. याद्वारे केवळ स्वतःचा मुलगा किंवा मुलगी नाही तर आई वडिलांना सांभाळण्यास ते जबाबदार नसून सून आणि जावई देखील सासू आणि सासऱ्यांची काळजी घेणं त्यांच्यावर बंधनकारक झालेलं आहे. ज्येष्ठांची काळजी न घेतल्यास सहा महिन्यांचा तुरुंगवास देखील होऊ शकतो. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातील दोन हजार सातच्या कायद्यामध्ये सुधारणांना मंजुरी देण्यात आली आहे. तर ज्येष्ठ नागरिकांशी संबंधित या विधेयकात काय मुद्दे मांडण्यात आलेत त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुलालाच नव्हे तर जावयाला देखील सासू सासऱ्यांना सांभाळावं लागणार आहे. ज्येष्ठांची काळजी न घेतल्यास सहा महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. सांभाळण्यासाठी निश्चित केलेली दहा हजार रुपये कमाल मर्यादा रद्द करण्यात आली आहे. तर ज्येष्ठांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये विशेष अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाईल. ऐंशी वर्षांपुढील ज्येष्ठ नागरिकांच्या अर्जांना प्राधान्य दिलं जाईल. ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या केअर सेंटरची नोंदणी बंधनकारक असेल.